नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि सेमीच्या मुलांचा मॅथ्सचा, म्हणजे मराठीमधून गणित आणि इंग्लिशमधून मॅथ्स असे दोन्ही क्वेश्चन पेपर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित अभ्यासणार आहोत. आणि हे दोन्ही पॅटचे पेपर आहेत, संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीससाठी. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्याच हा पेपर आपला होणार आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर वर्गांच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
इयत्ता दुसरी गणित आणि सेमीच्या विद्यार्थ्यांची मॅथ्सची ही क्वेश्चन पेपर आहे, संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीसची. एकूण वीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि त्यासाठी आपल्याला एक तासाची वेळ दिली जाईल. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमचा गणिताचा पेपर पाहू. तो सोडवल्यानंतर आपण सेमीचा सोडवणार आहोत, म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, पहिला प्रश्न गणिताचा, लहान संख्येला रिंगण कर, करून दाखवले बघा. दुसरं, रिकाम्या चौकटीत मागची आणि पुढची संख्या लिहा. सर्वात मोठी संख्या तयार करायची, बेरीज करायची, वजाबाकी करा. त्यानंतर या बाजूला सहावा प्रश्न दिलाय बघा, नोटेची किंमत शंभर रुपयाची नोट आहे ती. त्यानंतर सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला हलक्या वस्तूला रंगवायचं आहे. आठव्या प्रश्नामध्ये आकृतीबंध दिला आहे तो पूर्ण करायचा आहे. त्यानंतर गुणाकार करायचा. प्रश्न दहा ते तेरासाठी चित्र नीट बघायचं आहे आणि त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. मोर कितव्या डब्यात आहे तर तो आहे तिसऱ्या, पहिल्या डब्यात उंदीर आहे, ससा दुसऱ्या डब्यात आहे आणि सातव्या डब्यात मांजर आहे. ही उत्तरं लिहायची आहेत. लहान मोठी संख्या, मोठी संख्या पंचवीस आहे, पन्नास आहे. ज्या भांड्यात जास्त भा पाणी मावेल ते भांड्याची चौकट रंगवायची आहे. बघा, ते आपण रंगवली आहे. त्यानंतर ए व्ही एम हे बी सी डीचे लेटर दिलेले आहेत, रिकाम्या जागेत ते अचूक लेटर लिहायचं आहे.
त्यानंतर प्रश्न सतरावा, चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे. प्रश्न अठराव्यामध्ये लेखी उदाहरण दिलेलं आहे, ते सोडवायचं आहे या पद्धतीने. असा असेल आपला मराठी मीडियमचा पेपर. यानंतर आपण सेमीचा पेपर पाहू. बघा, सेकंड स्टँडर्ड मॅथमॅटिक्स संकलित मूल्यमापन दोन प्रश्नपत्रिका, क्वेश्चन वन. बघा, तीच प्रश्नपत्रिका या ठिकाणी फक्त इंग्लिशमधून दिलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सर्व प्रश्न काळजीपूर्वक सोडवा, वहीत सोडवण्याचा सराव करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीचा सेमी आणि नॉन सेमीच्या विद्यार्थ्यांचा गणित आणि मॅथ्सचा क्वेश्चन पेपर आपण चालू शैक्षणिक वर्षाचा उद्या हा पेपर आहे, हा पेपर आपण आज सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.